आज भारताचे पहिले शिक्षण मंत्री व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्वात तरुण असे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती आहे आणि या जयंतीस आपण सर्वजण उपस्थित आहात. मौलाना आझाद हे भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. तसंच त्यांनी आपल्या भारताचे जे पायाभूत शिक्षण संस्था होते I I T यांची स्थापना करून भारताची जी शिक्षण शैक्षणिक क्रांती आहे ती घडवण्याचं काम त्यांनी केला. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध वेळोवेळी संघर्ष करून भारतीय स्वातंत्र्य चळवळीत फार मोठे असे योगदान दिलेले आहेत. त्यांनी अल हिलाल म्हणून एक नियतकालिक काढून त्या मासिकातून आणि त्या साप्ताहिकातून त्यांनी भारतीय मुस्लिमांना ही जी स्वातंत्र्य चळवळ होती त्यात त्यांनी सहभाग व्हावा यासाठी आवाहन करून त्यांनी फार मोठे खिलाफत मुवमेंट काढून त्यांनी आपल्या मुस्लिमांना आणि भारतीय लोकांना जोडून एक हिंदू मुस्लिम एकतेसाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला. देशाची फाळणी होऊ नये म्हणून त्यांनी जिना असू दे, बाकीची कोणी असू दे, त्यांच्याशी त्यांनी सतत संघर्ष केला आणि त्यांना हे नेहमीच वाटायचे की भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र असून त्यामध्ये सर्वांनी एकत्रित राहावे, भारताची फाळणी कधीच होऊ नये म्हणून त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. अशा या स्वातंत्र्य चळवळीचे महामानवास आज आपण जयंतीनिमित्त एक अभिवादन करतो आणि माझे दोन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.